विलास काशीनाथ मोरे.
काय जमिनीचा विषय?
माझी आत्या सखुबाई शंकर काळे हिच्या वारसानं हिच्या नावावर आली. माझा आजोबा पांडुरंग नारायण मोरे वाराच्या अगोदर.
कुठली जमीन आहे?
लोटेवाडी आणि कटफळ या ठिकाणच्या दोन्ही ठिकाणच्या जमिनी ही त्यांनी ही केल्या.
किती जमीन आहे?
जमीन असे लोटेवाडी तर 13.5 एकर, कटफळला 13.5 एकर. त्यातून बी मी स्वतः खरेदी घेतलेली जमीन 2 एकर, मी माझा आजोबा पांडुरंग नारायण मोरे यांच्या नावावर 2 एकर असे 4.75 एकर, 5.75 एकर जमीन त्यांच्या नावावर केलेली होती. ते बी त्यांनी हडप केली, त्यांच्या वारसाच्या नावावर त्यांची आली. ते त्यांनी घेतली. परत त्यांच्या नावावर 13.5 एकराचा एक नंबर आणि 10 एकराचा एक नंबर असा ते 25 एकरातनं त्यांनी ती बी हडप केली. म्हणजे मावळणींची नावं लागली आत्यांची.
बर बर
असं त्या आत्यांची आत्या सकोबाईच्या नावावर नसताना म्हणजे वारसानं आलेली, मग कायद्यानं त्यांना वारस म्हणून लावली कायद्यानं. परंतु कायद्यानं आमच्या आम्हाला काय मिळालं नाही कायदा, म्हणून आम्ही कायद्याचा अमर उपोषण धरतोय सोलापूरला जाऊन.
बर, आणि ही जमीन कोणी हडप केली आहे?
हीच किसन शंकर काळे.
राहणार?
राहणार महूद, त्यांचा मुलगा. त्यांनी माझ्या आईचं, माझी आई, माझी बहीण त्यांना दिलेली आहे. त्यांच्या माझ्या आईचं सोनं ते बी गायब केलं. माझ्या वडिलाचं पैसे, माझ्या वडिलाला पैसे मी दिलेलं त्यांच्या हात खिशात असताना त्यांनी काढून घेतलं. 3 लाख रुपये त्यांनी काढलं.
बर, त्यातलं तुम्हाला काही सुद्धा मिळालं?
मला एक रुपया नाही. ती महूदमध्येच होतं माझं वडील, त्यांनी महूदमध्येच त्यांना ते काढून घेतलं ते 3 लाख रुपये माझ्या वडिलाचं. आणि त्यांनी हितली जमीन माझी माझ्या वडिलाला गोड बोलून सगळे हितले त्यांचा जावाई माझा पुतण्या ह्याच्या नावावर 66 गुंठ, ही 66 गुंठ त्यांना गुंठेवारी करायचा कुणी अधिकार दिलाय? हे त्यांच्या हिशाला येणारी जमीन आम्ही 7 वर्ष असताना त्यांनी हे केलं.
आता तुमचं म्हणणं काय असणार आहे?
हे आमचं म्हणणं त्यांच्या वारसांना, त्यांच्या वडिलांना जेवढी वारसा आहे ती ती सखुबाईच्या, त्या सखुबाईच्या वारसांना सगळ्यांना ती जमीन मिळालीच पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
आणि दोन मुली ही त्यांच्या हिशाप्रमाणे मिळाल्याच पाहिजेत. त्याच्यासाठी आम्ही अमर उपोषण धरलंय सोलापूरमध्ये.
15 तारखेला.
15 तारखेला अमर उपोषण आहे आमचं. आणि आम्ही हे आणि आम्हाला असं करते, एक मी सैनिक आहे, मग आम्ही कायद्याला मागतो, आमचे तुम्ही देऊ शकता, आम्हाला सैनिकाला तुम्ही 5 एकर म्हणता आणि का दिली नाही?
बरोबर.
हे आम्ही सरकारबरोबर भांडतोय ना, ते कुणाबरोबर भांडत नाही. आम्ही सरकारलाच म्हणतो.
मुलगा बी आहे, तुमचा मुलगा.
मुलगा बी त्यांचा आहे, माझा बी मुलगा मेजर आहे. आम्हाला कायद्यानं ती मिळालीच पाहिजे. आम्ही कायद्यासाठी आम्ही लढणार.
तुम्ही सैनिक असताना तुमच्यावर अन्याय होत आहे.
आम्ही सैनिक असताना आमच्या अन्याय झाला, ही कायद्याला आम्ही डोळ आणण्यासाठीच ही करतोय, उपोषण करतोय.
ठीक.
हां.
आज या ठिकाणी आपण सांगोल्याला आला होता.
हां.
सांगोल्याला येऊन आपण काय केलं?
आम्ही तहसीलदारच्या एक अर्ज दिला, पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला. ते खरेदी काय
दुय्यम निबंधक.
निवेद नंबर.
निबंधक, हां.
निवेदन, तर ते एक अर्ज दिला.
बरं.
ते अर्जाला आम्हाला 15 तारखेच्या आत तर नाही निर्णय दिला,
दखल नाही घेतली तर 15 तारखेला तुम्ही उपोषणाला बसणार.
तर आम्ही उपोषणाला बसणार. उपोषणाला आम्ही बसणारच आहे.
Solapur collector office.
सोलापूरला.
Collector office.
Collector ऑफिसला.
धन्यवाद.
साईडला हो मध्ये.
साईडला तुम्ही बी.
मेजरमध्ये दोघांच्या.